मी बघितलं नाही की मी काय दिसतीये, माझं काय दिसतंय का? किंवा गाण्यात मला लागतंय का? किंवा माझे पायात खडे घुसतायत का? किंवा रक्त येतंय पायात, मी काही विचार नाही केला. त्यामुळे मी मध्ये पण थोडा गॅप घेण्याचं कारण पण हेच होतं की मला मी जे काही करेन, माझा कमबॅक should be असं बँग असलं पाहिजे. आणि हे गाणं म्हणजे तो खरं सांगते मी तुला, हे कमबॅक आहे माझा.
कारण एक असतं ना की काहीतरी आपल्याला हवं तशा गोष्टी मिळत नाही किंवा तशा भूमिका मिळत नाही, तर ते आतमध्ये कुठेतरी साचून राहतं.
राहतं. हो.
तर ते सगळं बाहेर निघालंय या गाण्यात.
येस. ॲब्सोल्युटली निघालं. आणि माझे तुला म्हणाले ना मगाशी की खूप आधीपासून इच्छा होती. माझ्या मते मी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा मी कोणीच नव्हते. म्हणजे मला काही येतही नव्हतं. मी कुठल्या थिएटर बॅकग्राऊंडमधनं आली नाहीये किंवा काहीच नाही. मी फक्त डान्स, माझं कथ्थक झालं होतं आणि मी डान्स करायचे. पण त्या डान्सला पण कधी असं वाव नाही मिळाला मला. म्हणजे मला मुख्यमंत्री जेव्हा serial मिळाली तेव्हा माझं टायटल इतकं फेमस झालं की त्या गाण्यावर अजूनही रील बनवतात.
हो.
अजूनही मला असं की आत्ता ती serial हवी होती, म्हणजे अजून पण ती viral गेली असती. पण एक म्हणाले ना की एक पिरियड असतो त्या कामाचा. पण एक इच्छा होती की आपण करू शकतो, पण मे बी त्याला न्याय नाही मिळत आहे कुठे व्यवस्थित. आपण स्वतःहून जरी अप्रोच केला कुठल्या डिरेक्टरला, कुठल्या प्रोडक्शन हाऊसला, कधी कधी कास्टिंगचे इश्यूज असतात, कधी कधी कन्सिडर केलं जात नाही. आणि मला म्हणजे आफ्टर bigg boss तर मी हे खूप खूपच सहन केलंय. त्यामुळे मी मध्ये पण थोडा गॅप घेण्याचं कारण पण हेच होतं की मला मी जे काही करेन, माझा कमबॅक should be असं बँग असलं पाहिजे. आणि हे गाणं म्हणजे तो खरं सांगते मी तुला, हे कमबॅक आहे माझा. आणि काय करू शकते आणि मी काय ताकदीची डान्सर सुद्धा आहे आणि कलाकार सुद्धा आहे, मला हे प्रूव्ह करता आलं ॲटलिस्ट या गाण्यातून. आणि माझ्या मते मी बघितलं नाही की मी काय दिसतीये, माझं काय दिसतंय का, किंवा गाण्यात मला लागतंय का, किंवा माझे पायात खडे घुसतायत का, किंवा रक्त येतंय पायात, मी काही विचार नाही केला. हे यांचं बघत होते प्रोडक्शन, हा हे ह्याचं ह्याचं चालू आहे. मी माझं फोकस क्लिअर होता की मला यांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय ना, मी ते करून दाखवणार त्यांना. कारण कुठेच रिग्रेट नाही आला पाहिजे की आपण हितेशचं इतकं मोठं नाव आहे, सचिननी इतकी इंडस्ट्रीत त्याच्या ह्याच्यात गाणी इतकी केलेली आहेत. सो ह्यांना कधीच असं फील नाही झालं पाहिजे की एक serial बॅकग्राऊंडमधून मुलगी आली आहे किंवा तिने जी काही कामं केली आहेत तिच्यावर आपण विश्वास ठेवून हे गाणं देतोय, तर ॲटलिस्ट जस्टिस तिला मिळाला पाहिजे ह्या गाण्याला. सो मी माझ्या परीने करायचा प्रयत्न केला आणि I think त्यांना सगळे सॅटिस्फाईड आहेत माझं काम बघून. आणि लोकांचे माझ्यासाठी मोठी रिॲक्शन अशीच आहे की गाण्याचे रिव्ह्यू होत आहेत आणि लोक माझं नाव घेऊन सांगतायत की अमृताने खूप कमाल केलंय आणि ती साऊथ इंडियन वाटते. काही काही जणांनी नाही ओळखलंय मला.
पण म्हणतायत की नाही, वो लडकी ने अच्छा किया है. किंवा काही-काही जणांना हे नाही माहितीये की मी आधी काही कामं केली आहेत का? किंवा ह्याला पण जे काही कॉल येतायत.
हं. हं.
तर नाही, वो लडकी ने अच्छा किया है. सो हे माझ्यासाठी खूप बेस्ट रिएक्शन आहे की येस, मी पोहोचवलं.
हं.
माझ्याकडनं मला मग ॲक्टिंगचा पार्ट असेल, मग तो डान्सचा पार्ट असेल, मी सगळं करून टाकलं एका गाण्यात. So I am so, so happy.
वाह!
म्हणजे तुला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरती.
हो, ते जाणवतंय. म्हणजे त्या गाण्यामध्ये सुरुवातीला तू प्रियकराला भेटते, त्याच्यानंतर तो जे काही म्हणतो, त्यानंतर झालेला बदल, ते Expression आणि मग तू किंचाळतेस.
हो. Yes, yes.
मला tell me about that shot.
Exactly. अरे मला सांगू का? माझ्या मते सुरुवातीला मला फक्त सीन ह्यांनी सांगितला होता, की आपण असा-असा एक सीन करायचा आहे. अमृताने माझ्या डोक्यात असा आहे. म्हटलं करूयात. बरं त्याच्यात ती बिडी मारेन, हे करेन, हे सगळ्या दोघांची डोकी. <laughs> स्वॅग आहे.
स्वॅग पण आहे हां त्यात कॅरेक्टरमध्ये.
स्वॅग आहे ना, म्हणजे आता मी मी तुला सांगतो.
म्हणजे नॉर्मल हिरोईन नाही दाखवायची आहे त्यांना, काहीतरी स्वॅग दाखवायचा.
म्हणजे कसं आहे,
कॅरेक्टरचं जेव्हा ठरलं, की आपण असं लूक करणार आहे किंवा काय. मी कन्स्ट्रक्शनच्या एरियात ज्या-ज्या लेडीज काम करायच्या ना, मी प्रत्येकीला जाऊन बघायचे.
हो.
म्हणजे मी कुठेही दिसू दे, ऑब्झर्वेशन माझं चालू होतं, की नाही ह्यांचे कपडे असे
ऑब्झर्वेशन.
आम्ही याचे लुक टेस्ट पण केलेले आम्ही.
असतात. लूक टेस्ट आम्ही केली आहे.
याचे लुक टेस्ट केले प्रॉपर.
माझ्या मते आमची अख्खी प्रोसेस ही फिल्मची प्रोसेस होती.
हं.
की आम्ही ते लूक टेस्ट करण्यापासून त्याचं फोटोशूट आणि सगळं प्रॉपर केलं होतं, की मग ती इव्हन आयुष्याबाबतीत पण.
हं.
सो सगळं व्यवस्थित करून आणि मगच आम्ही उतरलो होतो आणि मग ते वन टेक, मग फर्स्टचा पहिला वन टेक, त्याच्यानंतर दुसरा वन टेक असं.
पण तुला किती भूमिकांच्या ऑफर्स आल्या अमृता?
खूप खूप आलेत मला.
अमृता, कारण जे काही जीवातून ॲक्टिंग वगैरे सगळं देऊन टाकलंयस तू गाण्याला.
<laughs> <laughs> मला आता टेन्शन आलंय कुठलं काम चूज करू बाबा.
अरे बापरे!
<laughs> नाही आणि कामं सगळ्यांना आली.
पण सगळ्यांना कामं आली
माझ्या मते तुला सांगते काय, खूप इंडस्ट्रीतल्या बऱ्याच डिरेक्टर्सनी मला स्वतःहून कॉल करून म्हणालेत, की "अमृता तू खूप चांगलं आणि असेच चुजी राहा म्हणे, हे काम तू अमेझिंग चूज केलंस तुझ्या लाईफचं.
या व्हिडिओमुळे.
हं.
असं नको समजू की तू" आणि बऱ्याचदा सीरियल आर्टिस्ट किंवा काय होतं गं, एक सीरियलचा फेज झाला ना, की लोकं कन्सिडर करायला लागतात.
हं.
म्हणजे मध्ये मी एक फिल्म केली. आता बऱ्याच फिल्म्स केल्या, पण त्या काही रिलीज नाही झाल्या. पण बऱ्याचदा असं झालं ना, की एखादा सीन करतोय किंवा काय, तर असं म्हटलं जातं की सीरियलची ॲक्टिंग करू नकोस किंवा सीरियल आर्टिस्टसारखं. मला हा डिफरन्शिएट मी करू नाही शकत की सीरियलच्या ॲक्टिंग काय असते, कारण मी कुठल्या ॲक्टिंग बॅकग्राऊंडनी नसले ना, तरी मला माहिती आहे की काय करायचंय. की बाबा मी नाही थिएटर केलंय किंवा मी नाही कुठल्याच ॲक्टिंग स्कूलमधून आली आहे.
हं.
मी जे नॅचरली मला जे वाटतंय, मला जे फील झालं. आज पण तू गाण्यातला सीन बघशील, तो मला फील झाला की नाही, ती आलीये, ती भेटतीये त्याला. तिने मिठी मारली, पण आल्या-आल्या एका सेकंदात तो तिला म्हणाला की माझं मी नाही लग्न करू शकत तुझ्याशी. का नाही करू शकत तू? किंवा मी तुझ्यावर इतकं मनापासून प्रेम करते. ती खुश होत आलीये त्याला भेटायला. सो हे फील आहे. तो फील घेऊन मी ते केलंय, त्याच्यामुळे ते झालं आणि केलं मी ते पिऊन मग कशी नाचेल?
आणि गीत पण छान लिहिलेलं आहे.
खूप सुंदर गीत पण चांगलं लिहिलंय संजय पाटील आमचे, ज्यांनी जोगवाची गाणी ज्यांचं आहे, त्यांचं लिरिक्स त्यांचे आहेत.